सातारा नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 2मध्ये भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवार शांताताई कोळी यांच्या प्रचाराला वेग आला असून मतदारांशी संवाद साधताना त्यांनी प्रभागाच्या सर्वांगीण विकासाचा ठाम संकल्प व्यक्त केला. खासदार उदयनराजे भोसले यांच्या नेतृत्वाखाली प्रभागाचा चेहरामोहरा बदलण्यासाठी स्वतःचा पूर्णकालीन वेळ देण्याचे आश्वासन त्यांनी दिले. शांताताई कोळी यांनी प्रभागातील प्रलंबित पाणीपुरवठा, रस्ते दुरुस्ती, ड्रेनेज व्यवस्थापन, महिलांसाठी सुरक्षितता उपक्रम तसेच युवा वर्गासाठी रोजगाराभिमुख कार्यक्रम या महत्त्वाच्या मुद्द्यांवर लक्ष केंद्रित करण्याचा संकल्प व्यक्त केला. नागरिकांच्या अडचणी प्रत्यक्ष जागेवर जाऊन समजून घेण्याची आणि त्या तातडीने सोडवण्यासाठी प्रशासनाशी समन्वय साधण्याची तयारी त्यांनी दर्शवली आहे. प्रचार फेरीदरम्यान अनेक नागरिकांनी कोळी यांच्या अभ्यासवृत्तीवर आणि उदयनराजेंच्या विकासदृष्टीवर विश्वास व्यक्त करत त्यांना सकारात्मक प्रतिसाद दिला. प्रभागात विकासकामे गतिमान व्हावीत यासाठी शांताताई कोळी यांना साथ देणे आवश्यक असल्याचे मत स्थानिक नागरिकांनी नोंदवले.